धुळे लोकसभा मतदारसंघातील राजकीय घटनांचे परखड विश्लेषण, संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण यांच्या शब्दात आणि त्यांच्याच आवाजात, फक्त झेप मराठी पॉडकास्टवर.
धुळे लोकसभा मतदारसंघात कुणाचा गेम होतोय याची सध्या चर्चा होते. आमच्यात कोणतेही मतभेद नाही असं सांगणाऱ्या भारतीय जनता पार्टीत धुळ्यामध्ये सुरुवातीलाच गटबाजी बघायला मिळाली. डॉक्टर सुभाष भामरे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपाच्या एका कार्यालयाभोवती फटाके फोडून आनंद साजरा झाला, काहींनी फुगड्या घातल्या, तर भाजपाचे धुळे विधानसभा संघटक असलेल्या अनुप अग्रवाल यांच्या कार्यालयाभोवती मात्र सन्नाटा जाणवला. हीच परिस्थिती कमी अधिक प्रमाणात काँग्रेसमध्येही बघायला मिळाली. डॉक्टर शोभा बच्छाव यांना काँग्रेसने उमेदवारी दिल्यानंतर काँग्रेसच्या समर्थकांना आनंद व्हायला हवा होता, त्यांनी फटाके फोडून आनंद साजरा करायला हवा होता, पण हे तर दूरच, काँग्रेस भवनालाच कुलूप असल्याचं जाणवलं. दुसरीकडे काँग्रेसचे धुळे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर आणि नाशिक जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे यांच्यासह काहींनी बंडाचे निशाण हाती घेतले. पण आयतीच संधी मिळाली असे बघून काँग्रेसने डॉक्टर शेवाळे यांचा राजीनामा तात्काळ मंजूर केला आणि पहिल्याच टप्प्यात त्यांचा गेम झाला. आता परिस्थिती बदलली. राजकीय समीकरणे देखील बरीच पुढे निघून गेलीत. आता ना भाजपात नाराजी जाणवते ना काँग्रेसमध्ये बंडाळी. आतून काही असो, वरून तरी आपापल्या पक्षाचा आणि उमेदवाराचा प्रचार करताना दिसताय. खरे तर अगदी सुरुवातीला म्हणजे उमेदवारी जाहीर होण्याआधीपासून डॉक्टर सुभाष भामरेंना तिकीट मिळणारच नाही ही चर्चा जेवढी जोरात होती, तेवढीच काँग्रेसमध्ये आमदार कुणाल पाटील यांनी उमेदवारी करावी, ते हमखास निवडून येतील ही देखील जोरात चर्चा होती. कुणाल पाटलांना रिंगणात उतरवून विधानसभेच्या आधीच त्यांचा गेम करण्याचा काहींचा डाव असावा. आता ते जिंकले तर विधानसभेतून त्यांचा पत्ता कट होईल आणि हरलेत तर आपल्याला त्यांच्यावर कुरघोडी करता येईल, हाही काहींचा बेत असावा. पण कुणाल बाबा हुशार निघालेत. त्यांनी हा बेत हाणून पाडला. त्यांनी स्वतः नव्हे, आपल्या कुटुंबातूनही कोणी उमेदवारी करणार नाही असे स्पष्टपणे जाहीर केले आणि या चर्चेला पूर्णविराम मिळाला. मग उशिरा का होईना नाशिकच्या माजी महापौर, माजी राज्यमंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांची उमेदवारी काँग्रेसने जाहीर केली आणि जणू पडण्यासाठीच काँग्रेस त्यांचा राजकीय बळी देते की काय असे बोलले जाऊ लागले. अर्थात संशयाची सुई काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि आमदार कुणाल पाटील यांच्याकडे होती. ठरवून शोभाताईंचा गेम केला जातोय असे वाटत असताना मात्र पुन्हा चित्र बदलले.
परक्या, उपऱ्या, बाहेरच्या असे हिनवल्या जाणाऱ्या डॉक्टर शोभा बच्छाव या आता चुरशीच्या उमेदवार ठरल्यात. आता निवडणूक एकतर्फी नाही तर निकाल काही येऊ शकतो याबाबत संशयकता व्यक्त होऊ लागली. बरं, हे सगळं घडत असताना उमेदवारी मिळाली नाही म्हणून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर हे ऐनवेळी नवरदेवाने रुसून बसावे तसे रुसून बसले आणि पुन्हा बाळासाहेब थोरात, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार कुणाल पाटील यांच्यासोबत पारावर झालेल्या यशस्वी चर्चेनंतर हा रुसलेला नवरदेव मंडपाकडे निघाला. पण चित्र बदललेले होते, कारण ते नवरदेव म्हणून नाही तर आता वऱ्हाडी बनून दुसऱ्याच्याच मिरवणुकीत नाचताना दिसताय. थोडक्यात काय तर काहींनी त्यांचेही मनसुबे हाणून पाडीत त्यांचा गेम केलाय. आणि मग काय, स्थानिक उमेदवार, मातीतला उमेदवार हवाय, सामान्यांच्या मुलांनी निवडणूक लढवूच नये काय, हे सगळे मुद्दे आता मागे पडलेत. बरं, काँग्रेसमधून उमेदवार कोण हे जेव्हा ठरवलं जात होतं त्यावेळेस शिवसैनिकांनाही साक्षात्कार झाला आणि सतत 3 टर्म पराभूत होणाऱ्या काँग्रेसकडून यावेळी धुळ्याची जागा आपण मागून घ्यावी आणि शिवसेनेनेही लढवावी असा विचार पुढे आला. अर्थात या आघाडीवर होते माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील. वास्तविक शिवसेनेची ही कल्पना अगदीच अवास्तव होती का? नाही. राज्यातल्या राजकारणात झालेल्या फाटाफुटी आणि गटबाजीनंतर महाविकास आघाडीची समीकरणेही बदलू शकतात आणि जागांच्या अदलाबदलीत धुळ्याची जागा शिवसेनेच्या वाटेला येऊ शकते. कारण त्यावेळी तरी काँग्रेससमोर उमेदवार नव्हता, पण शिवसेनेतून प्राध्यापक शरद पाटील यांचेच नाव उमेदवार म्हणून चर्चेत होते. पुन्हा तेच घडले. मुळात ही जागा काँग्रेसची म्हणत त्यांचे म्हणणे वरिष्ठांनी विचारात घेतले नाही आणि जे कारण श्यामकांत सनेर यांच्यासाठी पुढे करण्यात आले होते तेच आर्थिक तरतुदीचे म्हणजे मोठ्या खर्चाचे कारण पुढे करीत त्यांच्या उमेदवारीच्या फुग्यातील हवा अलगद काढून घेण्यात आली. आणि मग मला नाही तर तुला नाही अशा विचारातून काही नावे जाणीवपूर्वक पुढे करण्यात येऊ लागली. माजी आमदार डॉक्टर सुहास तांबे, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना उमेदवारीच्या रिंगणात आणून कुणी कुणाचा गेम करण्याचा प्रयत्न केला हे साऱ्यांनाच कळून चुकले. अंतर्गत सोडा, पण या दोन्ही नावांपैकी कोणतेही एक नाव काँग्रेसचे तिकीट घेऊन रिंगणात उतरले तर भाजपाच्या डॉक्टर सुभाष भामरेंचा हमखास गेम होईल असे अनेकांना वाटू लागल्याने या नावांनाही काही जणांनी हवा भरली. अर्थात याला कारणही असेच सांगितले जाते. खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे अनेकांना नडलेत, त्यांनी अनेकांना दुखावले, त्यांचा बदललेला स्वभाव आणि बदललेली वागणूक ही अनेकांना खटकणारी ठरते, म्हणूनच त्यांच्या विरोधातली एक लाट उफाळून आली, जी आता सुप्त अवस्थेत काम करते असं म्हटलं जाते. आम्हाला पंतप्रधान म्हणून मोदीच हवेत, पण खाली खासदार म्हणून डॉक्टर सुभाष भामरे नकोत असा सूर काहींनी लावलाय. सूर लावणाऱ्यांमध्ये काही सगळे सावत्रे होते, पण वरून दम भरला गेला आणि विरोधात बोलणारे सगळे अबकी बार 400 पारच्या नाऱ्यात सहभागी झालेत.
एकीकडे ऊन आणि राजकीय वातावरण दोन्हीही तापत असताना यात आणखी भर घातली ती माजी आमदार अनिल गोटे यांनी. डॉक्टर भामरे आणि गोटे यांच्यातील राजकीय वैमनस्य साऱ्यांनाच ठाऊक आहे. काही झाले तरी डॉक्टर भामरेंना विरोध करायचाच असे ठरवून माजी आमदार गोटे यांनी तिसऱ्या आघाडीचा मुद्दा पुढे केला आहे. तिकीट न मिळालेले नाराज त्यांना येऊन मिळालेत, परंतु दुसऱ्या तिसऱ्या बैठकीनंतर डॉक्टर तुषार शेवाळे गळून पडलेत. सटाण्याचे डॉक्टर विलास बच्छाव कुठल्या बिळात दडून बसलेत माहीत नाही आणि श्यामकांत सनेर हे पुन्हा हात बदलेगा हालात या आशेने काँग्रेसच्या समूहात सहभागी झालेत. गोटेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून गेम करण्याचा काहींचा प्रयत्न फसला हे खरे, पण गोटे काँग्रेसला का जाऊन मिळालेत? महाविकास आघाडीच्या मंचावर त्यांनी भाषण का ठोकलेत? यात नजीकच्या विधानसभेची काही गणिते दडलीत काय? पुन्हा गोटे विधानसभेत कुणावर निशाणा साधून कुणाचा गेम करण्याच्या तयारीत आहेत, ही मात्र जोरात चर्चा सुरू झाली. आता नंदुरबारात पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन गेलेत, पण धुळ्यात आले नाहीत. अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर शिरपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येऊन गेलेत, पण धुळ्यात आले नाहीत. संकटमोचक म्हणून जाणारे भाजपाचे नेते गिरीश महाजन हे जळगावमध्ये ठाण मांडून बसतात, मात्र धुळ्यात फक्त हजेरी लावून जातात. या साऱ्यांचा अर्थ काय समजावा? राज्यात सगळीकडे छाती ठोकून उमेदवार देणाऱ्या वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार धुळ्यात बाद ठरतो आणि MIM सारखा पक्ष उमेदवारच देत नाही, याचाही अर्थ काय समजावा? भाजपा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढत असताना धुळ्यातून हिंदुत्वाचाच झेंडा हाती घेऊन काम करणाऱ्या संजय शर्मांची उमेदवारी वैध ठरते, प्रयत्न करूनही ते माघार घेत नाहीत, असे का? या साऱ्या राजकीय गणितांमागे कुणाचे गेम तर दडलेले नसावेत ना, हेही लवकरच कळेल. धुळे लोकसभा मतदारसंघ जिंकणं तेवढं सोपंही नाही. यावेळची निवडणूक तर अजिबात सोपी नाही. दुर्दैवाने भाजपा असो की काँग्रेस, दोन्हीही देशांच्या मुद्द्यावर लढताय. स्थानिक मुद्दे, स्थानिकांचे प्रश्न, सामान्य माणसांचे प्रश्न, या मतदारसंघातल्या माणसांचे प्रश्न मात्र प्रचारातून बाद झाल्याचे दिसते. त्यामुळे काही वेळेस केलेला कुणाचा कोटीचा दावा असो की या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलवण्याचं दिलेलं आश्वासन असो, एखाद्याने मांडलेले भावनिक मुद्दे असो की कुणाचा सोज्वळ चेहरा असो, मतदारसंघात फिरून कितीही दावे प्रतिदावे केले आणि कितीही स्वप्न दाखवली तरीही मतदारांनी 20 मेला कोणाचा गेम केलाय हे 4 जून रोजी निकालात कळेलच. तोपर्यंत आपणही वाट बघूया.